नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत विद्यार्थी सुरक्षा समिती प्रोसिडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे एप्रिल दोन हजार पंचवीस करिता सभा क्रमांक अकरासाठी या महिन्यात कोणते विषय आवश्यक आहे या सर्वांबद्दल आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. आपणास जर या विद्यार्थी सुरक्षा समितीची पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण ही प्राप्त करू शकता. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यावायचा आहे. मी ही सभा बारा एप्रिल दोन हजार पंचवीसला घेतलेली आहे, म्हणून ती तारीख या ठिकाणी मी टाकून घेतलेली आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायचा आहे. दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शाळा या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने या ठिकाणी थोडक्यात प्रस्तावना करून घ्यायची आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. अकरावी सभा आणि यामधला पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, तक्रारींची गोपनीयता राखून निवारण करणे. फार महत्त्वाचा असा हा विद्यार्थी सुरक्षा समितीमधला विषय आहे. विद्यार्थी सुरक्षा समितीमध्ये तक्रारींची गोपनीयता राखून निवारण करणे ही अत्यंत महत्त्वाची आणि संवेदनशील जबाबदारी आहे. यासाठी काही ठोस आणि परिणामकारक उपाय आजच्या या सभेत ठरवण्यात आले. यामध्ये शाळेत गोपनीय तक्रार पेटी एका सुरक्षित आणि विद्यार्थ्यांना सहजपणे उपलब्ध अशा ठिकाणी ठेवली जाते. पेटीवर फक्त सुरक्षा समितीच्या अधिकृत सदस्यांनीच उघडावी अशी सूचना असावी. दर सात किंवा पंधरा दिवसांनी ती समिती सदस्यांच्या उपस्थितीत उघडावी. विद्यार्थ्यांसाठी Google form, Q R code किंवा शाळेच्या वेबसाईटवर सुरक्षित तक्रार फॉर्म तयार केला जाऊ शकतो. तक्रार करणाऱ्याचे नाव वैकल्पिक ठेवणे. ही माहिती केवळ समन्वयक किंवा समिती प्रमुखच पाहू शकतील असे यावेळी ठरवण्यात आले. तक्रारदाराचे नाव, वर्ग, तपशील सार्वजनिकपणे किंवा शिक्षकांसमोरही उघड न करता चौकशी केली जावी. तक्रार करणाऱ्या व्यक्तीला त्यांच्या तक्रारीवर कोणताही प्रतिकारात्मक वागणूक मिळणार नाही याची खात्री द्यावी. विद्यार्थ्यांच्या मनात विश्वास निर्माण करणे हे सगळ्यात महत्त्वाचे. वरील सर्व विषयावर आजच्या सभेमध्ये चर्चा करण्यात आली.
आणि विद्यार्थ्यांची तक्रारीची गोपनीयता राखून ठेवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येतील असे सर्वानुमते ठरवण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक तीन, शुद्ध पिण्याचे पाणी, स्वच्छतागृहे, वैद्यकीय तपासणी. सर्व विद्यार्थ्यांना शुद्ध पिण्याचे पाणी मिळावे यासाठी पाण्याच्या टाकीचे नियमित स्वच्छता, आर ओ फिल्टर, वॉटर प्युरिफायरची वेळोवेळी तपासणी व देखभाल करण्यात यावी. पाण्याचे नमुने अधूनमधून तपासणीसाठी पाठवले जावेत. तसेच विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध स्वच्छतागृहांची स्वच्छता दररोज केली जावी. मुले व मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे असावीत. शाळेतील साफसफाई करणाऱ्या कर्मचाऱ्यांना वेळापत्रकानुसार जबाबदाऱ्या देण्यात याव्यात. हात धुण्यासाठी साबण व स्वच्छ पाण्याची व्यवस्था कायम ठेवावी. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची दर सहामाही किंवा वार्षिक आरोग्य तपासणी स्थानिक आरोग्य केंद्राच्या सहाय्याने केली जावी. प्रत्येक विद्यार्थ्याचा आरोग्य अहवाल पालकांना दिला जावा. आवश्यक असल्यास समुपदेशन किंवा औषधोपचाराची व्यवस्था केली जावी. या सर्व विषयावर सखोल चर्चा करण्यात आली व याबाबत नियोजन देखील करण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक चार, विद्यार्थी सुरक्षेबाबत नवीन शैक्षणिक वर्षातील नियोजन आढावा. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होत असताना विद्यार्थी सुरक्षा समितीमार्फत विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी नियोजनाचा आढावा घेणे आणि त्यासाठी ठराव संमत करणे आवश्यक असते. शाळेतील सुरक्षेच्या उपाययोजना, सर्व प्रवेशद्वारावर सुरक्षा रक्षकाची नेमणूक तसेच सी सी टी व्ही कॅमेऱ्याची तपासणी व आवश्यक असल्यास नवीन बसवणे, पाण्याच्या स्रोतांची नियमित स्वच्छता, मुलामुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह आणि त्यांची स्वच्छता, तसेच शाळेच्या वाहनांची वेळोवेळी तपासणी, सहामाही आरोग्य तपासणीचे आयोजन, प्राथमिक उपचार पेटी, फर्स्ट ॲड बॉक्स अद्ययावत ठेवणे, तक्रार पेटी आणि ऑनलाईन तक्रार फॉर्मची उपलब्धता, सखी सावित्री समितीचे नव्याने गठन, मुलामुलींना सुरक्षित वर्तनासाठी मार्गदर्शन वरील सर्व बाबींच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी समितीतून विविध उपसमित्यांची, उदाहरणार्थ पाणी व स्वच्छता, वाहतूक, तक्रार निवारण, समुपदेशन स्थापना केली जावी व प्रत्येक समितीला जबाबदार सदस्य नेमण्यात यावे असे यावेळी ठरवण्यात आले व असा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे आणि सूचक अनुमोदक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय घेतला आहे विषय क्रमांक पाच, सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचे कार्यान्वयन आणि तपासणी. फार महत्त्वाचा असा हा विद्यार्थी सुरक्षा समितीमधला विषय आहे. शाळेच्या प्रवेशद्वारावर मोकळ्या जागा, जिने, कॉरिडॉर, प्रयोगशाळा, संगणक कक्ष व महत्त्वाच्या भागांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवले जावेत. C C T V system नियमितपणे प्रत्येक आठवड्याला एकदा तपासून त्यांचे फुटेज योग्य पद्धतीने संग्रहित केले जावे. C C T V footage कमीत कमी तीस दिवसांपर्यंत सुरक्षित जतन करावे. एक जबाबदार शिक्षक म्हणजेच I T सहाय्यक याची नेमणूक सी सी टी व्ही स्थापन अधिकारी म्हणून करण्यात यावी. जर कुठल्याही फुटेजमध्ये अनुचित घटना आढळल्यास ती गोपनीयतेने विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी समितीसमोर सादर करण्यात यावी. कोणत्याही तांत्रिक बिघाडास तत्काळ दुरुस्त करण्यात यावे व त्याची नोंद ठेवण्याची खात्री करावी. विद्यार्थी व पालकांना या सुविधेबाबत माहिती देण्यात यावी, जेणेकरून त्यांच्यात सुरक्षाबाबत विश्वास निर्माण होईल. असे आजच्या सभेतून ठराव सर्व समिती सदस्यांनी एकमताने संमत केला व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. सूचक अनुमोदक या ठिकाणी आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय घेतला आहे विषय क्रमांक सहा. शाळेच्या कार्यक्रमामध्ये पालकांचा सहभाग वाढवणे आणि त्यांच्या संवादासाठी विशेष प्रयत्न करणे फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. शाळेतील विद्यार्थी सुरक्षा समितीमार्फत पालकांचा सहभाग वाढवणे आणि संवादासाठी विशेष प्रयत्न करणे हे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. याबाबत आजच्या या सभेत ठराव करण्यात आला की विद्यार्थ्यांच्या शाळेतील सुरक्षितता, आरोग्य व मानसिक विकासासाठी पालकांचा सहभाग वाढविणे आवश्यक आहे. त्यासाठी खालीलप्रमाणे विशेष उपक्रम व प्रयत्न करण्यात यावे. यामध्ये प्रत्येक तिमाही पालक शिक्षक संवाद सभा आयोजन, तसेच ज्यामध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेशी संबंधित मुद्द्यावर चर्चा केली जाईल. पालकांसोबत वैयक्तिक संवादासाठी ओपन डे ठेवणे, जिथे पालक, शिक्षक आणि समुपदेशकाशी भेट होऊ शकते. पालकांचा शालेय कार्यामध्ये अधिकाधिक सहभाग कसा वाढवता येईल यावर लक्ष केंद्रित करणे फार महत्त्वाचे आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेत देखील वाढ होईल. असे आजच्या सभेतून ठराव सर्व समिती सदस्यांनी एकमताने संमत केला व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. मी या ठिकाणी एक ते सहा विषय घेतलेले आहे. आपणास एक दोन विषय आवश्यक वाटत असेल आपण या ठिकाणी ॲड करून घ्यावायचे आहे. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने मित्रांनो, माहे एप्रिल दोन हजार पंचवीस करता विद्यार्थी सुरक्षा समितीचे प्रोसिडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात आपण सविस्तर जाणून घेतलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.